मानवी मेंदूला सुरक्षित ठेवायचे असेल तर इष्टलिंग पूजा गरजेची. शिवाचार्य वाईकर महास्वामीजी. गुरुनिर्वाण रुद्र पशुपती कोळेकर महास्वामीजी आणि ज्ञानभास्कर वाईकर महास्वामीजी यांची अकलूज येथे भव्य दिव्य गुरुतुला संपन्न. सद्गुरूबद्दल प्रेम श्रद्धा ठेवून गुरु ऋणातून मुक्त व्हा आणि गुरुच्या मार्गाचा अवलंब करा व यासाठी इतर समाज 5 ते 10 वेळा प्रार्थना करतात, परंतु आपण म्हणजे वीरशैव समाज किमान एक वेळ तरी इष्टलिंगाची पूजा करा. आणि हे करीत असताना महिलांनी प्रामुख्याने घराचे परिवर्तन करायचे असेल तर स्वतःपासून लिंगपूजा करा. म्हणजे पुरुषांनी करू नये असे नाही, तर आपल्या मुलांना मंदिर, मठ आणि गुरुच्या दर्शनासाठी घेऊन जाऊन संस्कार जपा. आणि यासाठी मानवी मेंदूला सुरक्षित ठेवायचे असेल तर वीरशैव समाजातील प्रत्येकाने इष्टलिंग पूजा करणे गरजेचे आहे, असे ज्ञानभास्कर वाईकर महास्वामीजी यांनी महादेव मंदिर अकलूज येथे भव्य दिव्य गुरुतुलास प्रसंगी आशीर्वाचनात सांगितले. यावेळी व्यासपीठावर गुरुनिर्वाण रुद्र पशुपती कोळेकर महास्वामीजी, market committee chairman Madansingh Dada Mohite Patil, प्राध्यापक प्रबुद्धचंद्र झपके सर, माजी जिल्हा परिषद सदस्य अध्यक्ष किशोरसिंह माने पाटील उपस्थित होते. सुरुवातीस शिवैक्य कोळेकर महास्वामीजी यांच्याबद्दल श्रद्धांजली वाहण्यात आली. तसेच 31वे पीठाधिपती गुरुनिर्वाण रुद्र पशुपती कोळेकर महास्वामीजी यांची पाद्यपूजा डॉक्टर शिवप्रसाद धोत्रे आणि डॉक्टर सुचिता धोत्रे, तर ज्ञानभास्कर वाईकर महास्वामींची पाद्यपूजा चंद्रशेखर ढोले आणि सौ कीर्ती ढोले या उभय त्यांच्या हस्ते करण्यात आली. यावेळी महास्वामींचा समाज बांधवांतर्फे जय जयकार करण्यात आला. तसेच दोन्ही महास्वामींची नारळ तुला करून भव्य दिव्य गुरुतुला करण्यात आली. यावेळी पुरोहित म्हणून जगदीश स्वामी आणि निसर्ग स्वामी यांनी काम पाहिले. तसेच शिवनिर्णय संघटना, महाराष्ट्र वीरशैव सभा, वीरशैव लिंगायत महिला भजनी मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने सदरचा कार्यक्रम महादेव मंदिर अकलूज येथे करण्यात आला. आज लिंगायत समाजात अनेक जण खुंटीला लिंग अडकवतात आणि मुलाचा पगार इतका मोठा आहे असं सांगतात, परंतु पगार महत्त्वाचा नसून त्यांचा संस्कार महत्त्वाचा आहे. आणि यासाठी सर्वांनी सदाचार वाढवा आणि अंतःकरणाची शुद्धी करायची असेल तर इष्टलिंग पूजा गरजेचं आहे. आणि झपके सरांनी सांगितल्याप्रमाणे नको ते खाऊ पिऊ नका, धर्माचं पालन करा व लिंगायत समाजात प्रत्येकाला सून लिंगायत पाहिजे असे वाटते, मग यासाठी आई वडिलांनी लिंगायत सारखं वागणं गरजेचं आहे. आणि धर्म हेच सुखी होण्याचं साधन असून यासाठी धर्म वाढवा. तसेच काही जण सांगतात की मी 10 लाखाचं बाथरूम बांधलं, परंतु शेवटची आंघोळ ही बाहेरच आहे. तर जन्मापासून शेवटपर्यंत इष्टलिंगच सोबत आहे आणि काही बरोबर येत नाही आणि यासाठी त्याग करण्याची भूमिका घ्या.
व अध्यात्माकडे वळून निरपेक्ष जीवन जगायचं असेल तर पूजा गरजेची आहे, असा मौलिक सल्लाही गुरुज्ञान भास्कर वाईकर महास्वामींनी यावेळी दिलाय. सदर प्रसंगी श्रावण मासानिमित्त आई वडील पुरस्काराचंही भव्य नियोजन करण्यात आलं होतं. यावेळी आदर्श आई वडील यामध्ये सौ शकुंतला आणि श्री बसवेश्वर गुळवे, सौ नागिनी आणि रेवाप्पा भदभावी, सौ कीर्ती आणि चंद्रशेखर शेटे, सौ हेमलता आणि प्रकाश डिकोळे, सौ संगीता आणि श्री रामलिंग सावळजकर, सौ नंदा आणि श्री ज्ञानदेव गवळी, सौ प्रज्ञा व श्री सदानंद गवसने, सौ जयश्री आणि श्री सुधाकर कुंभार, सौ सुलभा व शामराव चक्रे इत्यादी दाम्पत्यांना महास्वामींच्या समवेत आणि मार्केट कमिटी चेअरमन मदनसिंह मोहिते पाटील, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष किशोरसिंह माने पाटील आणि साताशीप्र मंडळाचे अध्यक्ष प्रबुद्ध चंद्र झपके यांच्या शुभहस्ते गौरवण्यात आले. यावेळी समाज बांधवांमध्ये उत्कृष्ट शेटे, मंगेश शेटे, CBS न्यूजचे कार्यकारी संपादक रविराज शेटे, अशोक शेटे, रामलिंग हांडे, उमेश गुळवे, वैभव शेटे, महादेव पाटील, शशांक गवसने, महेश डिकोळे, किशोरसिंह माने पाटील, माजी सरपंच ग्रामपंचायत अकलूज विजयजी मिरजे, ओम राजमाने, पत्रकार रविराज शेटे, चंद्रकांत कुंभार, माजी सरपंच महालिंग पाटील, संजय रायचुरे, रमेश शिरदाळे, योगीराज शेटे, ऋषिकेश कानडे, केदार सोनके, महिला वर्ग, समाज बांधव उपस्थित होता. सूत्रसंचालन आणि सर्वांचा आभार प्राध्यापक सुहास उर्वने यांनी मानले.